नमस्कार सर्वांना. माझ्या या सर्व लेकरांसाठी वेगळं काहीतरी आम्ही करतोय असं मला आणि धनराज कदम सरांना कधीच वाटलं नाही बरं. पण या सर्व लेकरांच्या मनात आमच्याबद्दल जो कृतज्ञता भाव आहे ना, तो ते वेगवेगळ्या कृतीतून सदैव दाखवत असतात. आईबाबांसाठी आपण पण काहीतरी करावं असं त्यांना नेहमी वाटत असतं. आणि म्हणूनच आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी जे काही मुलांनी केलं ना, ते पाहून माझं आणि धनराज कदम सरांचं मन अगदी भरून आलं. बाळांनो, तुमच्या या प्रेमातून आम्ही कधीच उतराई होऊ शकत मोठ्या पात्रतेचे अजून आम्ही नाही आहोत रे. या लेकरांच्या आयुष्यात आपण एका मार्गदर्शकाची भूमिका निभावत आहोत, पण ही मुले आपल्याला त्यांचं सर्वस्व मानत आहेत. खरं तर अजून आपली जबाबदारी वाढली आहे असं मला आज वाटलं. बाहेर शिकत असलेल्या सेवासदनमधील माझ्या सर्व लेकरांचे फोन, मॅसेजेस गुरुपौर्णिमेनिमित्त आले. आज त्यांना इथे हजर राहता आले नाही याचे खूप वाईट वाटत होते. मागील 22 वर्षाच्या काळात ज्या विद्यार्थ्यांना घडवण्यात ज्ञानदानाचे योगदान देता आलं, त्याही विद्यार्थ्यांच्या शुभेच्छा, फोन आले. खरोखरच लेकरांच्या आयुष्यात गुरुची भूमिका एका मार्गदर्शकाची असते. वाट चुकलेल्या पाखरांना परत दिशा दाखवण्याची महत्त्वाची जबाबदारी ही गुरुचीच असते. धनराज सर आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की ही जबाबदारी परमेश्वराने काही अंशी आमच्या दोघांवर दिली आहे. ही सर्व मुले जेव्हा आई बाबा म्हणतात ना, तेव्हा जगातले सर्वोच्च समाधान आम्हाला मिळत असतं. वाटतं जगातील सर्वात नशीबवान आणि श्रीमंत आईबाबा आहोत आम्ही. लेकरांनो, तुम्हा सर्वांना उज्ज्वल भविष्य देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आमच्या श्वासात श्वास असेपर्यंत तुम्ही स्वतःला कधीच एकटं समजायचं नाही बरं. आयुष्यातील प्रत्येक वळणावर आम्ही तुमच्या सोबत आहोत, अगदी निरपेक्ष भावनेने. तुम्ही तुमचे उज्ज्वल भविष्य घडवा आणि ज्या नियतीने तुम्हाला हरवण्याचे ठरवले आहे ना, तिला एकदा जिंकून दाखवा. वेगळ्या क्षेत्रात जात आहेत याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. ज्यांचे आभाळ हरवले होते त्या लेकरांना जराशी सावली देता आली याचे समाधान थोडे का होईना पण वाटते. वाटतं काही अंशी का असेना आपले जीवन सार्थकी लागत आहे. माझ्या लाडक्या लेकरांनो, यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा. आजच्या या पवित्र गुरुपौर्णिमे दिवशी तुम्हा सर्वांना धनराज कदम सर आणि माझ्याकडून हाच आशीर्वाद बाळांनो. जिथे कुठे जाल त्या ठिकाणी आपली स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करा आणि जिथे कुठे असाल तिथे प्रामाणिकपणे आपला अभ्यास करा. ज्याही कुठल्या क्षेत्रात तुम्ही जाल त्या ठिकाणी तुमची प्रामाणिक मेहनत हीच तुमचं उज्ज्वल भविष्य ठरवणार आहे. म्हणून लाडक्यांनो, प्रामाणिक मेहनत करा. धन्यवाद.